ज्येष्ठ सदस्य आहेत. चाक काँग्रेसचं उत्तर भाजपचं, उत्तर भाजपचं, चाक काँग्रेसचा हा विषय या ठिकाणी महत्त्वाचा नाही. महत्त्वाचा विषय आहे उमेदच्या महिलांच्या जो प्रश्न आहे आणि खास करून कं कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. आदरणीय मुनगंटीवार साहेबांचा मी सन आदर करतो, ते माझे मार्गदर्शक आहेत आणि सातत्याने ते मला मार्गदर्शक करत असतात करत असतात. काल जो विषय आपण मी आपल्यासमोर मांडला की महिलांच्या मध्ये उमेद बंद होणार आहे अशा पद्धतीच्या भावना निर्माण करून या महिलांना इथं बोलवण्याचा प्रयत्न केला. असं कुठल्याही पद्धतीचं उमेद बंद होणार आहे असा कुठलाही शासन निर्णय नाही, शासनानं जाहीर केलेला नाही. दोन हजार सव्वीस पर्यंतची जी आपण बघतो की उमेदची दोन हजार सव्वीस पर्यंतच्या जी मुदत आहे ती सातत्यानं एक्सटेंड होत असते, वाढत असते. हे दोन हजार अकरा पासूनचा हे निरंतर प्रक्रिया चालू आहे. चौकशी मी याची आम्ही करणार आहे की अशा पद्धतीनं महिलांच्या मध्ये जी भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला की उमेद बंद होणार आहे, जोपर्यंत मोदी जे आहेत, जोपर्यंत मोदीजींचं सरकार आहे, जोपर्यंत देवेंद्रजीचं सरकार आहे, उमेद बंद होणार नाही, हे मी सभागृहाला या निमित्तानं आश्वासित करतो. आणि या त्या निमित्तानं मी तो तो तोही बोलतो मी. आणि त्यामुळं काल मी चौकशी करायचा विषय तो याची चौकशी करणार आहे की अशा पद्धतीनं कोण असा विषय होतो, कारण विषय हा अठ्ठावीस अठ्ठावीसशे कर्मचाऱ्यांचा विषय होता कालचा, हा तो विषय नाही, मी बोलतो अठ्ठावीसशे कर्मचाऱ्यांच्या विषयावर चर्चा होती, पण त्यांनी त्याच्यासोबत उमेदच्या सगळ्या लोकांना, महिला भगिनींना इथं आल्या आमच्या भगिनी, मी स्वतः तिथं गेलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचे प्रश्नही समजावून घेतले आणि त्यांना त्यांच्याशी मी माझी चर्चाही झाली आणि त्यांचं समाधान होईपर्यंत मी तिथं बसलो होतो. बसून त्यांचं समाधान झाल्यानंतर तो कालचा मोर्चा थांबलेला आहे. त्यामुळं मी आपल्याला या निमित्तानं सांगेन, आतापर्यंत सहा लाख त्रेपन्न हजार बचत गटाची स्थापना झाली. त्या निमित्तानं पाच लाख पस्तीस हजार समूहांना आठशे बहात्तर कोटीचा फिरता निधी देण्यात आला. स्वयंसहायता उपजीविका विकासाकरता साठ हजार पर्यंतचा समुदाय निधी अदा करण्यात येतो, तो आतापर्यंत तीन लाख सत्तर हजार तीनशे पन्नास स्वयंसहायता बचत गटांना दिला, जवळजवळ तो दोन हजार दोनशे बावीस कोटी रुपये. आणि यातून महिलांच्या सक्षमीकरणाचं काम या ठिकाणी केलं जातं आणि त्या अनुषंगानं सरकारनं जे शक्य आहे ते सगळं करायचा प्रयत्न केला आहे. विषय कंत्राटी कर्मचाऱ्यांचा आहे. उमेदचा जोपर्यंत उमेद चालू आहे ते तोपर्यंत ते कर्मचारी सेवेमध्ये राहतील. त्यांचे प्रश्न आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सेवेत कायमचं करा, सव्वीस नंतर आमचं काय होणार आहे, कायम करणं तर तुम्हाला माहिती आहे साहेब शक्य आहे का नाही. त्यामुळं बिहार राज्यामध्ये कशा पद्धतीनं त्यांना सवलती दिल्या जातात या संदर्भातली माहिती मी तातडीनं मागवली. एक महिन्याच्या आत माहिती मागवून आपण त्या निमित्तानं त्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ. आणि माझ्याकडे आलेल्या झेरॉक्स होते, मी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही जे तातडीनं मागवून घ्या. आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचं कुठल्या केंद्राच्या कुठल्या मॅन्युअलचं त्यांनी अनुकरण केलंय, त्यातल्या कुठल्या मॅन्युअलमध्ये ची अंमलबजावणी केलेली आहे याची माहिती आपण घेऊ. आणि त्यामुळे जे जे शक्य आहे या प्रक्रियेमध्ये ते आपण करू. आदरणीय शिवराजसिंह चव्हाण साहेबांच्या सोबत आम्ही मी सातत्यानं बोलत असतो, आमच्या अनेक बैठका झालेल्या आहेत. मी आपल्याला आश्वासित करतो की या उमेदच्या सगळ्या याच्या संदर्भात मी मंत्री झाल्यापासून अकरा महिन्यामध्ये किमान अकरा बैठका मी घेतलेल्या आहेत. त्यांच्याशी चर्चा करत असताना या सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. जे जे शासनाकडून करणं शक्य होतं ते ते निर्णय मी तातडीनं घेतलेले आहेत. आणि आता या निमित्तानं मी आपल्याला सांगतो की आपला जो आपण बैठकीची मागणी केलेली आहे, अधिवेशन संपल्या संपल्या पंधरा दिवसाच्या आत आपल्याला बैठकीचं निमंत्रण देऊन संबंधित कर्मचाऱ्यांना आपण संघटना आहे त्यांनाही आपण बोलू, त्यांच्यासोबत आपण बैठक करू. आणि त्याचसोबत आपण जी विनंती केलेली आहे केंद्रीय मंत्री सन्माननीय शिवराजसिंह चौहान साहेब खूप मोठं काम ते या निमित्तानं करतायत आणि या बचत गटाच्या चळवळीला बळ देत असताना मोदीजींच्या ज्या संकल्पना आहेत त्याची अंमलबजावणी करत असताना खूप मोठे निर्णय नव्यानं घेण्याचं काम ते करतायत. तर माझी मी त्यांच्याकडे विनंती करेन की आम्हाला बैठकीचा वेळ द्यावा आणि मी आपल्याला त्या निमित्तानं बैठक घेऊ ची वेळ घेऊन आपण निश्चितपणे त्यांच्यासोबत बैठक करू.
ठीक, धन्यवाद. सन्मान्य सदस्य नवीन.